Audio Jungle. Audio Jungle.
MIDC police station. फिर्यादीचे नाव राबिया चांद शेख, वयवर्ष 30, राहता शिवगंगानगर, मजरेवाडी, सोलापूर. सासरकडील पत्ता मार्केट यार्ड, आंबेडकर गल्ली, बिस्मिल्ला हॉटेल शेजारी, पुणे. आरोपीचे नाव चांद जब्बार शेख पती, जब्बार शेख सासरे, वाहिदा जब्बार शेख सासू, फरीदा जब्बार शेख सासू, तौफिक जब्बार शेख दीर, सुमय्या शब्बीर शेख नणंद, नसीमा अकबर शेख चुलत सासू. सर्व राहता मार्केट यार्ड, आंबेडकर गल्ली, बिस्मिल्ला हॉटेल शेजारी, पुणे. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी या सासरी असताना यातील वरील आरोपितांनी फिर्यादीस माहेरून चारचाकी गाडी व प्लॉट घेण्यासाठी पैसे घेऊन ये येण्याच्या कारणावरून फिर्यादीस वरील आरोपितांनी हाताने मारहाण करून शिवीगाळ, दमदाटी, शारीरिक व मानसिक आर्थिक त्रास देऊन घरातून हाकलून दिले आहे. म्हणून तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल डोके हे करीत आहेत.